नमस्कार, मी डॉक्टर संपदा मुंडे. तुम्ही जेव्हा माझ्याविषयी माहिती घेण्याचा प्रयत्न करताल, माझ्याविषयी शोक व्यक्त करताल, त्यावेळी मी हे जग सोडून गेलेली असेल, कारण तोपर्यंत खूप उशीर झालेला असेल. माझ्या आयुष्यातील प्रत्येक क्षण मी तुम्हाला सांगणार आहे. नोकरी लागली म्हणजे मी खूप आनंदी असेल असे लोकांना वाटले, पण त्या पाठीमानात किती काटेरी मुकुट आणि शब्द अंगावर झेलावे लागतात आणि नोकरी करणे कठीण होऊन बसते. पुरुषी मानसिकता कधीही महिलांवर अधिराज्य गाजवण्याचा प्रयत्न करते. त्यावेळी माझ्यासारख्या स्त्रीला पर्यायच उरत नाही, तेव्हा शेवटचे टोक गाठावे लागते. मी खूप प्रयत्न केले जिवंत राहण्यासाठी, पण माझ्या मागे लागलेले विघ्न माझी काही साथ सोडत नव्हते. अखेर माझ्या आयुष्याला पूर्णविराम दिला. तर मी तुम्हाला सांगते, मी मूळ बीड जिल्ह्यातील वडवणी तालुका आहे. या वडवणी तालुक्यात कोठारबंद गाव आहे. डोंगरपट्टा असलेले हे गाव, त्या ठिकाणी वडील श्रीकृष्ण श्रीपती मुंडे यांच्या पोटी माझा जन्म झाला. आम्ही सर्व चार भावंडे, माझ्यापेक्षा एक मोठी बहीण आणि दोन भाऊ, असं आमच्या घरातील वातावरण. गावाकडे असताना माझे प्राथमिक शिक्षण मी ढेकणमोहा येथील गोरक्षनाथ विद्यालयात पूर्ण केले. आईवडील हे ऊसतोड कामगार, त्यांच्या कष्टाचे चीज करायचे म्हणून मी तर शिक्षण जिद्दीने घेत होते. पण पुढील शिक्षणाची घरची परिस्थिती नसल्यामुळे माझ्या चुलते हे बीड येथे राहतात. त्यांनी माझे उर्वरित शिक्षण पूर्ण केले. त्या ठिकाणी मला सतत माझ्या आईवडिलांच्या कष्टाची आठवण यायची. आपली गरीब परिस्थिती आहे, त्यामुळे आपल्या शिक्षणात अडथळे येतात, म्हणून मी अभ्यासामध्ये कधीही मागे पडले नाही. बारावीचे शिक्षण पूर्ण केले आणि नीटची परीक्षा दिली. त्यानुसार माझा जळगाव या ठिकाणी एम बी बी एसला नंबर लागला. त्या ठिकाणी नंबर लागल्यानंतर पुढच्याही अडचणी होत्या. पैसा लागणार होता, त्यासाठी तरतूद वडिलांनी केली आणि मी डॉक्टर होण्यासाठी जळगाव या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी माझे एम बी बी एसचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी आता एक डॉक्टर झाले. त्यामुळे माझे कौतुक पाहुणे मंडळी गावाकडे भरपूर झाले. एका ऊसतोड कामगाराची मुलगी M B B S doctor झाली, अशा प्रकारच्या बातम्या देखील पेपरमध्ये आल्या. मलाही खूप आनंद वाटला. आता आईवडिलांचे अठरावीश दारिद्र्य ऊसतोड थांबावी म्हणून मी वैद्यकीय प्रॅक्टिस करायला सुरुवात केली आणि महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागात वैद्यकीय अधिकाराची जागा निघाल्यानंतर त्या ठिकाणी अर्ज केला. अर्ज केल्यानंतर मला सातारा जिल्ह्यातील फलटण या ठिकाणी नोकरी मिळाली. नोकरी मिळाल्यानंतर शेवटी मी आयुष्यात कधीही कुणाचे वाईट केले नाही. नेहमी मी खऱ्याचीच साथ दिली. फलटण येथे माझे पहिले वर्ष होते. त्या वर्षी तर मला रुग्णालयातील माहिती घेण्यातच वेळ गेला. यावेळी मी परिस्थितीशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करत गेले. रुग्णालयात असलेल्या रुग्णांना प्रत्येक वेळी कोणत्याही प्रकारचा कमतरता भासणार नाही याची काळजी घेतली. विशेष म्हणजे माझी मोठी बहीण ही देखील वैद्यकीय अधिकारी असल्यामुळे मला तिची खूप साथ भेटली. कमी जास्त प्रमाणात तिच्याकडून माहिती मिळू लागली. प्रत्येक वेळी आपले काम करतात.
इमानदारीने काम कर, कोणाच्याही दबावाला बळी पडू नको, असे मला माझी बहीण सांगत होती. त्यानुसार मी काम करत गेले. आईवडील मला अधूनमधून भेटण्यासाठी फलटण या ठिकाणी येऊ लागले. माझी मुलगी वैद्यकीय अधिकारी झाल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. मात्र जेव्हापासून माझ्याकडे वरिष्ठांनी पीएम रिपोर्ट बनवण्यासाठी ड्युटी दिली, त्यावेळेपासून माझ्या अंगावर दडपण येऊ लागले. दडपण येण्याचे कारणही तसेच होते, कारण पोलीस ठाण्यातून येणाऱ्या आरोपीला फिटनेस प्रमाणपत्र देताना पोलीस अधिकारी म्हणतील त्या पद्धतीने रिपोर्ट बनवायचा होता. आता या ठिकाणी माझा स्वाभिमान जागृत होऊ लागला. आरोपी जरी असला तरी तो मनुष्य आहे. त्याची तब्येत ठीक नसतानाही त्याला फिट प्रमाणपत्र कसे देणार? म्हणून मी असे खोटे कारनामे करण्यास नकार देऊ लागले. त्यामुळे मी वरिष्ठ अधिकारी, पोलीस प्रशासन यांच्या डोळ्यावर येऊ लागले. एकतीस जुलै दोन हजार पंचवीसला फलटण पोलीस एका आरोपीला वैद्यकीय चाचणीसाठी फलटण रुग्णालयात घेऊन आले होते. त्यावेळी आरोपीचे ब्लड प्रेशर वाढलेले असल्याने त्या आरोपीला उपचारासाठी रुग्णालयात भरती करून घेण्याचा निर्णय घेतला. मात्र त्या आरोपीला लवकरात लवकर आपल्या ताब्यात देण्यात यावे यासाठी फलटण पोलीस आग्रही होते. पण मी त्या रुग्णाच्या तब्येतीची काळजी घेतली. त्यानंतर पोलीस निरीक्षक अनिल महाडिक यांनी माझी तक्रार वैद्यकीय विभागाकडे केली. त्यानंतर फलटण पोलीस मल्हारी चव्हाण आणि स्वप्नील जाधव या दोन आरोपींना वैद्यकीय चाचणीसाठी घेऊन आले असता मी मल्हारी चव्हाणला टू डी इको टेस्ट करण्यासाठी साताऱ्याला पाठवण्याचा निर्णय दिला. तर स्वप्नील जाधवची वैद्यकीय चाचणी केली. त्यावेळी माझ्याकडे खासदाराचे दोन पी ए आले. त्यांनी माझे खासदारांशी बोलणे करून दिले. तुमची दादागिरी बीड जिल्ह्यात चालते, येथे नाही. या ठिकाणी आम्ही ठरवू तेच होणार, अशा प्रकारे खासदार मला बोलत होते. तुम्ही बीडचे असल्याने फिटनेस सर्टिफिकेट देत नाही असा आरोप खासदारांनी केला. त्यानंतर एक प्रकरण, इलेक्ट्रिक डिकी चोरीतील आरोपी ऊसतोड मुकादमाला मी अनफिट सर्टिफिकेट दिले. त्यामुळे पोलीस पुन्हा माझ्यावर चिडले. तर सोळा जुलै दोन हजार चोवीसला लक्ष्मी खरात या महिला आरोपीला फिटनेस सर्टिफिकेट देण्यावरून वाद सुरू झाले. त्यानंतर पोलीस निरीक्षक गोपाळ बदने याच्याशी माझे वाद टोकाशी जाऊ लागले. याच काळात बदने हा माझ्या केबिनमध्ये येऊन माझ्या खुर्चीवर बसून मला धमक्या देऊ लागला. तुझ्या इज्जतीची तुला काळजी नाही का? या ठिकाणी तुझे काय होईल हे सांगता येत नाही. त्यामुळे आम्हाला हवे तसे तुला वागावे लागेल. हा जो काही त्रास सुरू होता त्या त्रासाविषयी मी माझ्या चुलत भावाला बोलले. त्यानंतर माझ्या वैद्यकीय अधिकारी असलेल्या बहिणीला बोलले, पण त्यांनी यावर वरिष्ठांकडे तक्रार करण्यास सांगितले. त्यानुसार मी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे तक्रार केली. एक वर्ष झाले तरी माझ्या तक्रारीची कोणीच दखल घ्यायला तयार नव्हते आणि आपले कोणीच काही करू शकत नाही अशी दादागिरी करत गोपाळ बदने यांनी माझ्यावर बलात्कार केला. माझ्यावर ज्या पद्धतीने दबाव टाकून गोपाळ बदने याने बलात्कार केला त्याची वाच्यता जर कुठे केली तर यापेक्षाही भयंकर हाल करून टाकेल अशी धमकी देऊ लागला. मी सर्व काही सहन करत कसे तरी जीवन जगू लागले होते. माझ्या बहिणीला सुद्धा याविषयी सांगितले नाही. प्रत्येक दिवस माझ्या आयुष्यात काळा कुट्ट दिवस येत होता. माझ्यावर झालेल्या अत्याचाराविषयी जर सर्वत्र माहिती पसरली तर माझे लग्नही होणार नाही, माझ्या आईवडिलांची बदनामी होईल. या भीतीपोटी हे सर्व मी माझ्या मनात ठेवले. मात्र त्यानंतरही गोपाळ बदने याने माझ्या मजबुरीचा फायदा घेत पुन्हा अत्याचार केला.
एका बाजूने गोपाळ बदनेच्या अत्याचाराचे दुःख आणि दुसऱ्या बाजूने माझी होत असलेली चौकशी, या सर्व फेरात मी अडकले होते. एक वर्षापासून मी झगडत होते. माझ्या आयुष्यातला प्रत्येक क्षण हा दुःखाचा होता. दिवाळीचा सण तर आला होता, पण मला सुट्टी काही मिळत नव्हती. दोन दिवसापूर्वी वडिलांनी भागला गावाकडून मला फोन केला, मी तुला नेण्यासाठी येऊ का? पण मी त्यांना नकार दिला, कारण सर्वत्र आनंदी वातावरण असताना माझ्या आयुष्यात खूप काही वाईट घडत होते. माझ्या दुःखात मी कोणालाही सहभागी करून घेऊ शकत नव्हते. आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी वैद्यकीय अधिकारी झाले. मात्र या काळाकुट्टा अंधारातून मला बाहेर पडायला मार्गच सापडत नव्हता. त्यामुळे मी गुरुवारी रात्री माझ्या मनावर ताबा ठेवून हे जग सोडून जायचे ठरवले. मी माझ्या दोन्ही भावांना भाऊबीजेनिमित्त ओवाळू शकले नाही. त्यांच्या आयुष्यातून एक बाहीण निघून जात आहे हे सर्व मला कळत होते, पण माझ्या आयुष्यातील दुःख मीच झेलत होते. त्याच्या वेदना मलाच माहिती होत्या. त्यामुळे मी माझ्या हातावर माझ्या मृत्यूला कोण जबाबदार आहे हे लिहिले आणि फलटणमधील हॉटेलमध्ये जगाचा निरोप घेतला. आता मी नसले तरी माझ्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या खासदाराचे दोन पीए, पोलीस निरीक्षक यांनाही सोडू नका एवढीच अपेक्षा आहे. या प्रकरणात पोलीस निरीक्षक गोपाळ बदने आणि प्रशांत बांडकर या दोघांवर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. या महिला डॉक्टरच्या शवविच्छेदन केल्यानंतर अखेर आठ तासानंतर डॉक्टर संपदावर वडवणी तालुक्यातील कवडगाव बुद्रुक गावात अंत्यसंस्कार करण्यात आले. ज्या पद्धतीने डॉक्टर संपदाच्या आयुष्यात दिवस आले ते आपण मांडण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात अशा प्रकारे जर छळाच्या घटनेमुळे एका वैद्यकीय अधिकाऱ्याला आपल्या जीवन संपावं लागते, म्हणजे आपली महाराष्ट्राची संस्कृती कोठे चालली आहे याचाही विचार करणे गरजेचे आहे. डॉक्टर संपदा मुंडेईला भावपूर्ण श्रद्धांजली. थरार सत्य या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.